वहिनी तिकडे घाबरूनच पाठी. हा तुमच्या इथंच ते वहिनी पाठी घरामध्येच घाबर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये आपलं राहुल भाऊ ग- गवळी यांनी आपण फोन केला होता. तर घरच्या वहिनींनी बघितला होता साप इथं बाहेर. तर बघू आता येऊ कुठं गेले. तर इथं साप बघितलेला होता, इथंच कुठंतरी गेलेला आहे हा. तर घराच्या बाहेर किचनचे वगैरे इथं सामान आहे. इथं लास्ट जाताना तिने व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये बघितलं होतं सी सी टी व्हीमध्ये. तर लास्ट इथंच कोपऱ्यामध्ये गेलेलं आहे. इकडे पाठी मागं नाही ना?
नाही नाही, पाठीमागे कॅमेरा नाही ना.
नाही.
आणि इथे वॉशिंग मशीन वगैरेच्या मागं बघा ना.
हा, राहू दे, राहू दे. तर इथं गेलेलं आहे मित्रांनो. थोडं लास्ट साप आहे साप. तर मित्रांनो बघू शकतात इथं अडचणीमध्ये साप बसलेला आहे. तर ताईंनी बघितला तो साप. इथं तुम्ही सापाचं तोंड बघू शकतात मित्रांनो. आहे बरं का?
हे आहे आहे
आहे. तर साप बघू शकतात मित्रांनो इथं. तर काय ताईंनी या दरवाज्यातून घराच्या बाहेर इकडे येताना बघितला होता सी सी टी व्हीमध्ये.
केवढा आहे?
तर तिथं बसलेला आहे. थोडी आपण साफसफाई केली. आपण सांगत राहतो जे विनाकारण घराच्या आजूबाजूला जे सामान असतं ना ते ते साफ करत जा, जेणेकरून साप आपल्या घराच्या इथं येणार नाही. आपण या छोट्याशा बॉटलमध्येच पॅकिंग करून टाकू त्याला.
छोटासा आहे का?
सी सी टी व्हीमध्ये त्यांना एकदम मोठा दिसला, पण काढू तिथून एकदम बसलेला आहे एकदम छोटासा साप. कसा पिटुळा घालून बसलेला आहे. नाही विषय. तर मित्रांनो बघू शकतात.
हम्म. काय म्हणे रे काय? नाही नाही, वॉटर स्नेक आहे ना?
नाही, वॉटर स्नेक नाही, हा बेबी तस्कर आहे.
हा.
तस्कर जातीला साप आहे. तर भाऊ बघ, नाही बिनविषारी साप आहे. भाऊ बघितले का भिंतीवर चढून बसलेले आहेत. आणि ते का वहिनी हा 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 बाबाच्या लुंगीमध्ये पकडला एकदा.
आपण आपण एक मण्यार आपण एक मण्यार पकडला होता, आठवतो का? बाबाच्या लुंगीत साहेब पालखीला.
हम्म. तर भाऊ पाहिले का वहिनी घाबरलेला आहे का की इथून दरवाजा लावूनच अचानक.
नाही नाही घाबरलं अचानक. एक तर अंधार होता, लाईट लावली डायरेक्ट अचानक.
तर आपण त्याला व्यवस्थित सुखरूप सुखरूप रीतीने पकडू आपण त्याला.
हे काय?
तो काय बारीक आहे.
बघू शकतात बेबी तस्कर आहे एकदम बिनविषारी वर्गातला साप आहे.
तर आता उन्हाळ्यातले जास्त आता वातावरण पण बदललेलं आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घराच्या आजूबाजूला आड अडचणीमध्ये आपण आपल्या बाटल्या बिटल्या साईडला काढलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
हे असं ठेवायचं का नाही?
तर लपण्यासाठी साप
त्या दिवशी चावल आम्ही लेक्चर
तुम्ही खाली या ना.
लप लाप <laughs> साप अडचणीमध्ये लपण्यासाठी येऊ शकतात.
दिलं आणि आता पाय आता
पब्लिक बघू शकतात मित्रांनो, सगळेजण व्हॉलीबॉल खेळत होते ना, व्हॉलीबॉलची टीम व्हॉलीबॉल. हम्म <laughs> तर आपण त्याला आता बाहेर काढू आणि त्याला पर्यावरणामध्ये मोबाईल आहे ना आडवा. मित्रांनो आपण अलगद रीतीने त्याला कोणत्याही इजा पोहोचू न पोहोचवता एकदम सुखरूप रीतीने पकडलेलं आहे, बघू शकता.
अरे वा, Very good. कोणता आहे हो?
हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप, याला सोंगाट्या तस्कर तसं ट्रिंकेट नावाने पण त्या सापाला ओळखला जातो. चिडल्यानंतर हा एस आकार करत असतो. याचं प्रामुख्याने खाद्य उंदीर. उंदीर बेडकोच्या शोधामध्ये छोट्याशा आता शिकारीला आलेला असन तर वहिनीने बघितला पण गडबडले ते. राहुल भाऊंनी मला तात्काळ फोन केला, नंबर होता त्यांच्या इथं, आपण ऑलरेडी एकदा नाग पकडून नेलो होता, त्यांनी फोन केला होता. छोट्याशा बर्निंग बॉटलमध्ये करून टाकू
अरे तुम्ही ना असे ना
तिकडून जाऊ.
हो अच्छा.
आपण जिथं जाऊ तिथं प्रत्येक ठिकाणी सापाबद्दल प्रबोधन करत असतो, सापाबद्दल माहिती देत असतो. बॉटलमध्ये आपण त्याला
एकदम छोटा आहे.
छोट्याशा बॉटलमध्ये आपण त्याला अलगद रीतीने पकडलेलं आहे. तर तसंच मित्रांनो अजून सांगायचं तात्पर्य एवढं आहे का, आम्ही हां जिथे जाऊ तिथे सांगत असतो, कुणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका.
बॉटलला खड्डे पाडून घे ना.
साप पकडण्यासाठी एक योग्य ते प्रशिक्षण, सापाबद्दल योग्य ती माहिती लागते. आम्ही पण साप पकडायला जातो त्यावेळेस सापाबद्दल पर पहिल्यांदा चेक करतो, विषय आहे का बिनविषारी आहे.
हो इथं इथं पालक लावायचंय राव त्यांना. कोणी पाहिजे इथं? तुम्ही का
प्रत्येकाला पण सांग सांगत असतो का
चाकू
विनाकारण कोणी पकडू नका साप, कारण की विनाकारण पकडायच्या नादामध्ये तुम्हाला दुर्घटना घडू शकते एखादी.
काय रे, इथं तुम्हाला पालक लावायची होती का ग परी? इथं पालक लावायची
त्या सापाबद्दल तुम्हाला योग्य ती काही माहिती नाही राहणार. आपण सुखरूपरित्याने मध्ये एक छोट्याशा बॉटलमध्ये पॅक केलेलं आहे बेबी तस्कर.
अरे पण तिथं पाहिजे
जर का आपल्या परिसरात असे साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसे वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. वहिनी कुठे? वहिनींची पहिल्यांदा <laughs> भयभीत दूर करू का काय साप पकडलेला आहे, नाही तर त्यांच्या मनामध्ये शंका राहणार, काय की माणसाला सर्वात जास्त भीतीचं भीतीमुळेच माणूस जाम राहतो, काय येणार जाणार काय.
घरात आहे, घरात जाम राहतो.
ते आता त्यांनी दरवाजा उघडला त्यावेळेस त्यांनी अचानक दरवाजा उघडला आणि पाहिला तर तो पायाजवळच साप होता.
अचानक उघडलं त्याच्यामुळे पायाजवळच होता नाही का?
त्यांनी आपण सीसीटीव्ही मधला त्यांच्या पण फुटेज घेऊ आपल्याला व्हिडिओमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये पण आपण तो दाखवू आपण. अचानक तो दिसल्यानंतर कशी धांदळ उडाची, पण तो तिथं लगेच अडचण होती बाजूला, तर त्या अडचण जाऊन लगेच बसला, कारण की इकडच्या साईडनी कंपाऊंड आहे पॅक भिंतीचं.
तर सर्वांची भीती आता दूर झालेली आहे साप पकडल्यानंतर.
दरवाजा उघड, दरवाजा. परी अरे एवढे माणसं आहे ते बाटलीचे दोन काय ते ते प्रबोधन करणार जर ते.
हा पुढे पकडलेला पॅक पॅक केलेला आहे. हम्म. त्यांची पण आता भय त्यांची मनातली शंका निघून जाईल का साप पकडून नेलेला आहे, नाही तर विनाकारण त्यांच्या मनात राहील का इथं साप आहेच. हम्म. या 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 आहो या या पकडल्या साधा साप आहे.
व्हिडिओ चालू आहे.
या या वहिनी या. वहिनी तिकडे घाबरूनच पाठी. हा तुमच्या इथंच ते वहिनी पाठी घरामध्येच घाबरलेला आहे, त्यांनी दरवाजा उघडलेला.
लवकर.
वायपर नाही बाबा, हा तस्कर आहे. हे बा अशी अशी गैरसमज होती प्रत्येकाची. साप दिसला म्हणजे वायपर, कोबरा किंवा मण्यार. आता
ब्लॅक मांबा.
येणे आमच्या सोबत आम्ही एका माणसाच्या धोत्रामधून आहे ना मण्यार पकडला होता, झोपेला होता.
मन्यार तो साई पालखीला झोपला होता, पालखीमध्ये धोत्रात हात घातला साप.
आता वहिनीची भयभीत दूर झालेली आहे मित्रांनो. आता साप पकडून नेल्यानंतर माणसाची मुळात म्हणजे सगळ्यात जास्त आहे ना लहान मुलांची आणि महिलांची जास्त भीती होती घरामध्ये साप निघल्यावर. आता त्यांची पकडल्यानंतर भयभीत दूर झालेली आहे. आता काय ते बिनधास्त ये जा करताना, नाही तर त्यांच्या मनात तोच साप सापडला नसता ती मनामध्ये एक भीती असतीच. असे काही साप आढळले तर सर्पमित्रांना जरूर बोलवा. राव बोलचे पण त्यांनी तात्काळ घरच्यांनी लगेच सांगितल्याबद्दल लगेच साप लक्ष साप लक्ष पण ठेवलं त्यांनी. तर असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद.
धन्यवाद.
इथं रात्रीच्या वेळेस ही फुटबॉल टीम, तुमच्या टीमचं नाव काय आहे?
Volleyball.
Volleyball team.
Shraddha housing society.
हा, यांनी बघितलं, राहुल भाऊंनी पण ते खेळत असताना घरच्यांनी वहिनीला लगेच कळवलं त्यांना. आणि सर्वजण त्या सापावर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही बघू शकता सगळेजण एक प वीस पंचवीस जण जमा झालेले आहे तिथं. ते सर्वांनी साप मिळूच तर एक दहा मिनटाचं लक्ष ठेवून राहिले. आणि सगळ्यात मोठं म्हणजे सी सी टी व्हीचं सी सी टी व्हीचं कॅमेऱ्यामध्ये कॅचअप व्हिडिओ साप रेकॉर्ड झाल्यामुळं लक्षात आलं आपल्याला. तर राहुल भाऊचे खूप खूप धन्यवाद.